बघा मित्रांनो, गंगाखेडच्या बाजारामध्ये ढवळे बांडे म्हणजे ढवळ्यामधून दोन बैल आलेत बघा. म्हातारे आहेत दोन्ही बी, सारखेच आहेत.
तुही माय कुठं वाचायली?
पण कुठले आहे मामा हे?
डोंगरगावची.
डोंगरगावचे आहेत मग. एकदम नंबर एक भरलेले आहेत बघा. गजग्यावानीच आहेत दोन वीस सारखे. काय मामा, तुमचं नाव का? परमेश्वर का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. Mobile number.
8261.
8261.
8328.
8328.
54.
54 नंबर आहे का बघ. किती किंमत किती आहे यांची?
1.35.
1,35,000 का? नंबर आहे का? हाईट बी दोन्ही सारखीच आहे बघा. एक थोडा खड्ड्यामध्ये उभा टाकल्यामुळे वाटायला तुम्हाला बारीक आहे म्हणून. दिसायला एक नंबर आहे. गरीब आहेत ना? गरीब आहेत म्हणे एकदम.